आजची कीर्तनाची सेवा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व गावकरी मंडळी बोराळा येथील सर्वांच्या सहकार्याने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह महान पवित्र ठिकाण जागृत दैवत मारुतीरायाच्या समोर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा भजन, काकडा भजन, धुपारती, अन्नदान व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ हरिभक्त पारायण आपल्याच गावातील सुपुत्र गंगाधर महाराज बोराळकर यांच्या रसाळवाणीतून एक कथा श्रवण करायला मिळत आहे. आज महान पर्वकाळ प्रभू रामचंद्राचा जन्म दिवस रामनवमी. राम जन्माचं कीर्तन गंगाधर महाराज यांचं झालेलं आहे. रात्री साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये दररोज हरिकीर्तन, त्या सप्त्यातील आजचा तिसरा दिवस ना, हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीची कीर्तनाची सेवा माझ्याकडे आलेली. ती सेवा आमच्या श्री संत मोतीराम महाराजांची सेवा, आमच्या गुरुवर्य मारोतराव महाराजांची सेवा व आमच्या गुरुवर्य काकांची सेवा. सेवेकरता जो हा अभंग निवडण्यात आला हा श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज.
त्याला वाटायला शाळाच आहे काय की. दोघीला एकड एकड करा. ऐका महिमा आवडीची बोरे खाय भिल्लनीची थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडेचे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. न मने उचिष्ट अथवा थोडे तुका मने भक्ती पुढे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. विठाला
विठ्ठल.
शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो, रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावायासु भटा. ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्याचा तो असा, या गावामध्ये बरेच वेळेस मी आलेलो आहे या सप्त्यामध्ये, पण त्याला झाली गोष्ट आता हे बंद होऊन दहा बारा वर्षे. आता दहा बारा वर्षात पंधरा वर्षात खूप काही प्रगती झालेली आहे. आता कोणाला ओळख असल नसल, पण बरेच लोक मला इथले ओळखीतात आणि मलाही काही बऱ्याच लोकांची ओळख आहे. मग काही लोकांना ओळख नसल तर ते अशी अपेक्षा करू नका आता हे नवीन आलंय काहीतरी नवीन सांगल आणि नवीन ऐकायला मिळेल. कारण प्रत्येक माणसाला रोज नवं लिहायची, नवं खायची, नवं ऐकायची सवय लागून गेली, म्हणून नवं नवं घडतंय दर दिवशी म्हणतात ना. म्हणून असं काही नवीनच ऐकायला मिळेल असं काही नाही. आज तर महान पर्वकाळ म्हणजे प्रभू रामचंद्राचा अवतार दिन आहे. त्या अभंगात वर्णन केले, दुपारी झाले असतील अभंग. उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षे ही नवमी, उभे सुरवरते येवमी. हा महान पर्वकाळ आहे आपल्या संप्रदायाकरता. नाही तर खरं मी या मारुतीच्या समोर बारा वर्षाच्या नंतर आलो म्हणजे मी मारुतीरायाचंच वर्णन करावं असं केलती कल्पना, मारुतीरायाचाच अभंग घ्यावा अशी कल्पना केलती. पण पुन्हा काही लोक म्हणतील रामनवमी असून याला माहीत नाही का? आणि विशेष राम मागच्या वर्षीपासून तुम्हा आम्हाला सर्वांना जास्ती हृदयामध्ये बसलेला आहे. खरं तर प्रभू रामचंद्र पाचशे वर्षे जेलत म्हणा बंधनात होते, पण ते मागच्या वर्षी जेलतून मुक्त झाले. अयोध्या ही प्रभू रामचंद्राची जन्मभूमी असून अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर पाचशे वर्षे नसावं हे काहीतरी आपल्या हिंदू धर्माचं एक पापच म्हणायला हरकत नाही. ते पाप मागच्या वर्षी संपलं, कोणाच्याही रूपानं संपो. आता मी नाव घेणार नाही, नाव घेतल्यावर काही लोक नाराज व्हालेत.
म्हणून नाव घेत नाही. आता नाव घेण्यातच काही गरज नाही. काही काही इतिहास लपल्या नाही लपत पण आहेत. आता मला सांगा व थोडं तुम्हाला इतिहास सांगतो. आता प्रत्येक महिला आपल्या भारताची प्रत्येक पदावर आहे की नाही? असं कोणचं पद आहे का त्या पदावर महिला नाही म्हणून? आता शेवटचं भारताचं सर्वोच्च उच्च पद कोणचं आहे? राष्ट्रपती. आज वा राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू, आदिवासीची मुलगी. आदिवासीची मुलगी असून सर्वोच्च उच्च पदावर जाते. आज राष्ट्रपती आहे, एस पी आहेत, कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, सरपंच आहेत, अजून सांगू का भागवतकार आहेत, कीर्तनकार आहेत. मग आता एवढ्या पदावर महिला जाण्याच्या पाठीमागची तुम्हाला भूमिका विचारतो. जर यायला शिक्षण नसतं तर या कीर्तनकारही झाल्या नसत्या, या भागवतकारही झाल्या नसत्या, कलेक्टरही झाल्या नसत्या, नाही राष्ट्रपतीही झाली नसती. हे बगर शिकलेली बाई आहे का? जर या महाराष्ट्रामध्ये या भूमीमध्ये जर एक महिला जन्माला आली नसती तर या महिला पदावर गेल्या नसत्या. असं त्या महिलेचं कोण कोणचं नाव आहे? महिला शिक्षण सुरुवातीला सुरुवात केलं त्या महिलेचं काय नाव आहे? हा, हे पाहिजे ते. अहिल्याबाई होळकरचा इतिहास वेगळा आहे. त्या अहिल्याबाई होळकरनं स्वतःची संपूर्ण इस्टेट फुकून भगवान शंकराचे मंदिराचा जीर्णोद्धार केला पूर्ण भारतातल्या, ते अहिल्याबाई होळकर. आणि महिलाला शिक्षणाचा अधिकार ती बाई जन्माला याच्या अगोदर नव्हता. सावित्रीबाई फुले यांनी अति पराकाष्ठेनं जगाचा त्रास सहन करून पुण्यामध्ये पहिली शाळा उघडली. म्हणून कोण्याही महिलेनं आपल्याला जर हे एक्क्याऐंशी रुपये बी आज मिळालेत ना या लाडक्या बहिणीला, हे उपकार कोणाचे आहेत? सावित्रीबाई फुलेचे. कोण्याही पदावर महिला गेली असेल तर त्या महिलेनं सावित्रीबाई फुलेचं आठवण केल्याशिवाय खुर्चीवर बसू नाही. हे इतिहास आहेत. आता चला, असे अनेक इतिहास आहेत, ते इतिहास पुढे चालून येईल. नाव आता घेणं शक्य नाही, कारण ते राजकारणात मोडत आहे म्हणून नाव घेत नाही. सगळ्यालाच माहीत आहे की रामचंद्र प्रभू मुक्त कोण केले, मंदिर कोण बांधलं, स्थापना कोण केली. नाव घेण्यापेक्षा तुम्ही सगळ्यालाच माहीत आहे. विठाला.
महाराजाच्या अभंगामध्ये देवाच्या आवडीचा एक महिमा सांगतात. बरोबर. देवाच्या आवडीचा महिमा आहे. देवाला काय आवडत आहे? देवाला काहीही आवडत नाही. देवाला आवडत्या दोन गोष्टी.
आवडे देवाशी तो एका प्रकार, आवडे देवाशी तो एका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार, आवडे देवाशी तो एका प्रकार, आवडे
आवडे देवासे तो ऐका प्रकार. नाथ महाराज म्हणतात, काय देवाला आवडत आहे? कोणचा प्रकार आवडत आहे? देवाला आवडत आहे त्याचं नाव, आणि त्याचं नामचिंतन घेणारा माणूस इतका आवडत आहे की त्याला डोक्यावर घेऊन ते नाचत आहे. ज्ञानोबरायची एक ओळी आहे, ये रवी तरी पार्था माझी या भजनी असता, तया ते मी माता मुकुट करी, माझ्या माथ्याचा मुकुट करून मी त्याला बसवितो. असं भगवंताला इतकं नाव आवडत आहे. आता तो तर ब्रह्मांड नायक आहे, त्याला त्याचं नाव आवडन यात नवल नाही. तुका म्हणे याशी नावाचा अभिमान. मला सांगा, आपण मरके जीव असून आपल्याला नाव आवडत आहे की नाही?
आता एखाद्याला याच्यात नाही बोलिलं तर रुसत आहे, एखाद्याचं पत्रिकेत नाव नाही टाकलं तर रुसत आहे. आता इथली पत्रिका मी वाचेल नाही, पण बऱ्याच गावच्या पत्रिका, गावातल्याच भजन्याचे नावं, गावातल्या सगळ्या लोकांचे नावं नाही नाव टाकावं तर ते म्हणतात आम्ही सालभर भजन करावं आणि सप्त्यात आमचे नावं नाहीत, सप्त्यात येतच नाहीत. म्हणजे नावाकरता प्रत्येक माणूस बेजार आहे आणि आपण जे बेजार आहोत तर फक्त नामाकरताच आहेत. आता अलीकड राहिलं नाही, नाही तर पूर्वीच्या काळात लग्नामध्ये नाव घेण्याकरता किती हौस होती आणि किती ऐका वाटायचं नाव. आता काय त्या मोबाईलपासून सगळा पानसट धंदा झाला. नाही तर लग्नामध्ये लग्न लागल्यावर भवल्यावर नवरदेव नवरी बसल्यावर ते ब्राह्मणानं नाव घ्यायला लावल्याशिवाय दोघं एकूण एकायचं नाव घेत नव्हते. आता ते काही संबंध नाही, आता ते भवलंय नाही. अहो राहू द्या, त्याच्या नादी लागू नका, खेटू नको ना वागा. आता लग्न जमल्याबरोबर जर लग्न लागलं तर बरं आहे, नाही तर महिन्याला लग्नाची तीथ असल्यावर तर निमा होंडा मोबाईलमध्येच चाललाय, तसा होंडाच राहिला नाही. आणि दोघं एकूण एकाला बघाय गेल्यावर नावानं बोलायलेत आणि फोनवर तरी काय बोलते, सचिन जेवला का नाही वागा? ते सचिन म्हणते नाही ऐश्वर्या मला जेवणच जाईन, माती खाय ना मग. आता अगोदरच नावानं बोलाय तर लग्नात नाव घेण्यास काय अर्थ आहे? नाही तर अर्धा अर्धा तास नवरीला नाव घे माय घे माय म्हणून विनंती करावं लागत होती, तरी घेत नव्हती. म्हाताऱ्या बायानं म्हणायचं नाही माय नाव घ्यावं लागतंय, तरी तिनं म्हणायचं हम्म तसं नाही माय घ्यावं लागतंय हम्म. आणि घेतलंच नाव तर असं नाव घेत होती नवरी की आजही म्हाताऱ्या बायाला थांबा हो चोपदार तुम्ही थांबा बसू द्या त्याला,
बसू द्या, शांत बसू बसू द्या.
तुम्ही या इकडे चोपदार मागं म्हणजे लेकरं येतं. आता ते कसं आहे, ते कूलर लावलेत, कोणालाही हवा ये वाटते, समोर समोर बसायत. आता इकडे लोकायला मस्त इकडं कूलर आहे, कारण साडेदहा वाजूस तर काही सांगू ऐकायचाही संबंध नाही, मस्त गार हवा येते, डोळे डोळे लावून ऐका येते, शांत चांगलं आहे. मारुतीरायाची कृपा आहे गावावर, खूप आनंद आहे. नाही तर माझ्या या उन्हाळ्यात तरी फिरण्यामध्ये सप्त्यामध्ये पंखे कुठंच नाहीत, कुठंच नाहीत. हे पहिलं गाव आहे माझ्या फिरण्यामध्ये की तिथं कूलर आहेत. हे कूलर आहेत म्हणजे मारुतीरायाचा उपकार आहे. काय मी मध्ये गेलो, मारुतीरायाचं दर्शन आल्याबरोबर घ्यायला तर मधातून निघावंच वाटून गेलो. मी चौकून फिरलो. कशामुळं? इकडं बघितलं की ते काचात दिसायले. हा, म्हणून चौकून मग शर्ट बरोबर आहे का नाही. हा, मग स एवढं चमचम चमकायलंय, सगळं काचनं गजबजून मंदिर गेलंय. तुम्हाला मोठेपणा तुमच्या गावामुळं सांगणं, एवढी मारुतीरायाची व्यवस्था, एवढी मारुतीरायाची सुधारणा, एवढं काचानं आपले आपले घरं सुधरिले असतील, पण मंदिराची सुधारणा मी जिथपर्यंत फिरतो, मी काही एका तालुक्यात फिरत नाही बरं, मी काही एका जिल्ह्यात फिरत नाही. तुम्हाला मोठेपणा म्हणून नाही, आमच्या मारुतराव महाराजाची काकाजी अशी पुण्याई आहे. मी छत्तीस जिल्ह्यामध्ये कोण्या गेलो नाही असा एकही जिल्हा राहिला नाही. आणि आपले छत्तीस जिल्हे सोडून बाहेरच्या जिल्ह्यानं जातो. इकडं आदिलाबाद, हैदराबाद, इकडं कर्नाटक, अशा बऱ्याच जिल्ह्यानं फिरवतो. पण एवढी सोय मारुतीरायाची कुठंच नाही. एकच फक्त बघायला यावं लागेल, ते म्हणजे बोराळा. आणि एक या मारुतीरायाचं एक असं कौतुक आहे. इथं मी बऱ्याच वेळेस मी दोपाराच आलेलो आहे, मुक्कामालाही राहिलेलो आहे. सगळे भांडे असे रस्त्यानं पडू द्या, कोणी पळीसुद्धा उचलून घरला नेत नाही. का नेत नसल? पळी घरी त्यानं संध्याकाळी नेली की सकाळी त्याला धेंडाळी लागली समजायचं. हे हे नाही तर लोक सोडित होते होय. आमच्या इथलेच भांडे सगळे खलास केले. कोण बाहेर गावचे नेले का? गावातल्या ना. तेव्हा भा भांड्यावर नाव बी महारुद्र संस्थान शेंद्रा. आणि हे तुमच्या इथं कसं काय परत आली हो? हां, ते पंक्तीला वाडीत वाडीत घरात आणली गाभरा ना, आणि मग नेऊन द्यावं की नाही? कोण मागितलीच नाही. सत्यानाश झाला घरायचा तरी त्याला याचा मोह सुटत नाही. कारण एक मारुतीराय म्हणजे हे दोन आहेत, म्हणजे एक पाहुणा असेल आणि एक गावातला असेल. मग दोन्ही मारुतीराय म्हणून आता एकाचीच एवढी ताकद आहे तर दोघांची एक ताकद झाल्यावर तुम्हाला ढेंडाळी नाही तर काय लागल? आणि तुम्हाला जर